नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी SHUBHAM INGOLE आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, सध्या स्थितीत महिना चालू आहे मे आणि या महिन्यामध्ये जे आपले हळद पीक असते याची लागवड साधारण ते चालू झालेली आहे. तर आपली जी हलकी काळी जमीन असते किंवा मध्यम काळी जमीन असते किंवा भारीची काळी जमीन असते किंवा लालसर काळी जमीन असते किंवा मुरमाटी काळी जमीन असते, अशा सर्व प्रकारच्या जमिनीसाठी मी तुम्हाला जो आपल्या लागवडीपूर्व बेसल डोज असते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर हा लागवडीपूर्व बेसल डोज आहे तो आपण जवळपास आपले जे बेड आहेत शेतात बेड टाकायच्या अगोदरच आपण हा टाकून घ्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला हा उतरत्या क्रमाने सांगतो, म्हणजे जे खत आपल्याला जास्त प्रमाणात लागते तो पहिले सांगतो आणि जे घटक आपल्याला कमी प्रमाणात लागते तो आपल्याला मी शेवटून सांगतो. तर सर्वप्रथम आपल्याला याच्यात जवळपास शंभर ते दोनशे किलोच्या जमा दरम्यान जिप्सम लागेल. शंभर ते दोनशे किलोच्या दरम्यान कसं, तर शेतकरी बांधवांनो जी अतिकाळी जमीन असते तिच्यात जे आपल्याला जिप्सम असते त्याची संख्या आपल्याला जवळपास चार बॅग ठेवायची आहे आणि जी मध्यम काळी किंवा हलकी लालसर काळी असते तिच्यात दोन बॅगा ठेवायची आहे. तर जिप्सम काय करते, आपल्या जमिनीचा सामू मेंटेन करते, अन्नद्रवण अन्नद्रव्य ग्रहण करण्याची सं जी आपले कॅपॅसिटी असते झाडाची ती वाढवते. तर जिप्सममध्ये प्रमुख रूपाने अन्नद्रव्य असतात ते की असते कॅल्शियम. कॅल्शियम एकोणीस ते तीस टक्के असते त्याच्यात. तर कॅल्शियम जे आपल्या पेशी भित्तिका असते सेलमधले म्हणजे आपल्या पेशीमधले त्यांची साईज वाढवते आणि जी टर्जिडिटी असते म्हणजेच त्या हळदीच्या गट्टूचा किंवा कांडीचा जाडेपणा आणि त्याच्यातला जो भरघोसपणा असतो म्हणजे भ भक्कमपणा वाढवतो, जेणेकरून त्याचं वजन आणि जाडी ॲटोमॅटिकली वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात सल्फर असते ते की तेवीस ते चोवीस टक्के असते. तर सल्फरचं काम काय शेतकरी बांधवांनो, जे आपलं हळद पीक आहे त्याचे जे गट्टू असतील म्हणजे फ्रेश गट्टूचंसुद्धा व वजन वाढवते आणि जी हळद काढणीनंतर आपण हळद वाळवतो तेव्हा जर आपण सल्फर वापरेल असलं तर ॲटोमॅटिकलीच आपल्याला जास्त आपल्या जे गट्टूचं वजन आहे ते मिळेल. त्यानंतर दुसरं जो अन्नद्रव्य आहे ते शेतकरी बांधव म्हणजे दुसरा जो डोस आहे त्याच्यात आपल्याला घ्यायचा आहे सिंगल सुपर फॉस्फेट, जे की झिंक बोरॉनयुक्त असलं पाहिजे. तर शेतकरी बांधव सिंगल सुपर फॉस्फेट शेतकऱ्यांचा समज आहे की ते जमिनीला भुसभुशीत करते, तर सिंगल सुपर फॉस्फेट भुसभुशीत काय करते, त्याच्यात सल्फरचं प्रमाण आहे तर आणि त्याच्यात पुन्हा फॉस्फरसचं प्रमाण आहे. तर त्याच्यात सर्वात मुख्य अन्नद्रव्य असते सल्फर, जे की असते जवळपास एकोणावीस टक्क्याच्या दरम्यान. तर सल्फरचं कार्य मी आपल्याला याच्या अगोदर सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि फॉस्फरसचं कार्य, फॉस्फरस हे मुख्य अन्नद्रव्य आहे जे की आपलं जे हळद पीक असते त्याच्यातील फुटव्यांची संख्या वाढवते. म्हणजे शेतकरी बांधवांना फुटव्याची संख्या जर वाढली तर ॲटोमॅटिकलीच आपल्या कांड्यांची संख्या वाढेल आणि आपलं जे उत्पादन आहे त्यांची उत्पादनाची आपली जे क्षमता आहे तीसुद्धा आपली वाढून जाईल. आणि त्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन आहे. झिंक आणि बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत जे की आपल्या हळद पिकाची जी टर्जिडिटी असते म्हणजेच त्याची जी हे वजनदारपणा असते तो वाढवतो आणि बोरॉन जे असते बोरॉन त्याच्यावर चकाकी वगैरे आणण्याचं सुद्धा काम करते आणि इतर मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा ते कामाचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, त्याच्यानंतर आपल्याला अन्नद्रव्य घ्यायचं आहे ते म्हणजे आपलं चटणी पोटॅश, जे की पांढऱ्या कलरचं किंवा लाल कलरचं असू शकते. हे पोटॅश का घ्यायचे आहे शेतकरी बांधवांनो? आपल्या जमिनीत जे आहे, काळ्या जमिनीत तुम्ही म्हणसाल पोटॅश आहे, पण हा पोटॅश कसा आहे, तो सुप्तावस्थेत पडलेला आहे. म्हणजे त्या पोटॅश आहे पण त्याला जर आपण बॅक्टेरिया वापरले पोटॅशच्या तरच ते ॲक्टिव्ह होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, दाणेदार बॅक्टेरिया वापरू शकता आपण किंवा सरळ सरळ आपलं जे चटणी पोटॅश असते ते प्रति एकर साडेबारा किलोच्या हिशोबात घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर जी कीड असते, हुमणी अळी झाली सुरुवातीच्या आपल्या स्टेजमध्ये येणारी, तर त्याच्यासाठी आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिप्रोल म्हणजेच आपलं जे कोराजन घटक असलेलं दाणेदार खत घ्यायचं आहे चार किलो. तर अशा प्रकारे आपण हा संपूर्ण बेसल डोस घेऊ शकता. आणि शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी अशा काळ्या जमिनीत हळद लागू लागवड करू करू इच्छितात त्यांनी काय करायचं आहे, सर्वप्रथम बेड पाडून आपले बेड ओले करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर जे हळद जी आहे आपण उभी कांडी लावतो, तर काय करायचं आहे, ती उभी न लावता आडवी लावायची, अशी क्रिस क्रॉस इथं समोर अशी इथं समोर अशी क्रिस क्रॉस लावल्यामुळे काय होते, जे आपल्या गट्टू असतो किंवा आपली जी कांडी असते तिला फोफावण्याला जास्त चान्स भेटतो, जेणेकरून आपलं जे उत्पन्न आहे ते ॲटोमॅटिकली वाढून जाईल आणि जी आपली कांडीची संख्या आहे किंवा आपलं जे बेण्याची संख्या आहे ती ॲटोमॅटिकली कम कमी होते. म्हणजे एकरी फक्त आपलं सात ते साडेसात क्विंटलच बेणं या पद्धतीत बसते. आणि अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो आपण लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आपल्या चॅनल कृषी बाबाला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.